नमस्कार, मी विजय, maza maharashtra live आपलं स्वागत आहे. एक नजर टाकूया आजच्या क्राईम रिपोर्टवरती. शहरातील जयभीमनगर भागामध्ये अवैध धंद्यांना ऊत आला असून याच प्रकारामुळे एकाचा खून झाल्याची संतप्त प्रतिक्रिया देत जयभीमनगर भागातील नागरिकांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामुळे पोलीस प्रशासन हादरले असून या प्रकाराला आळा घालतील का असा प्रश्न इथे पडला आहे.
नांदेड जिल्ह्यातील जयभीमनगर भागात मयत अजय चित्ते यांच्या मारेकऱ्याला त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. शहरातील जयभीमनगर वार्डामध्ये अवैधरित्या गांजा विक्री, दारू, मटका, जुगार इत्यादी सर्व बेकायदेशीरपणे खुलेआम विक्री होत असून या खुलेआम विक्रीवर आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन काय कारवाई करेल याकडे जयभीमनगरवासियांचं लक्ष आहे. या जयभीमनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढलेली असून याकडे पोलीस प्रशासन डोळेझाक करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांतून उमटत आहे.
लेकरू वाचले बंटी. लेकरू जेवण गेलं घरून 5-6 वाजता, काहीच भांडण नव्हतं. सोडवाय गेलं लेकरू, त्यानं चाकू मारला, चाकू मारला, भांडभर रक्त गेलं म्या लेकराचं. मी धरलं होतं, रुळफुल झालं तिथंच. मी द्यायला फाशी झाली पाहिजे, ते बी 11 दिवसात. बस 11 दिवस देणार मी, 11 दिवसाच्या बाद मी फाशी घेणार.
आम्ही 9-9:30 वाजता जेवण करून मी एकला बाहेर निघालो तर माझ्या मित्राचे भांडणं होऊ लागले, तर मी सोडवाय गेलो. सोडवाय गेलतो तर तिथं भांडणं होऊ लागले, दुसऱ्याला मार लागले. तर तेवढ्यात एकानं काय म्हणले पळत जाऊन माझ्या भावाला, तुझ्या छोट्या भावाचे भांडणं आहेत. माझा भाऊ तिथं आला, दोघं पण भाऊ सोडू लागल्या भांडणं. भांडणं सोडू लागल्या तर एकानं म्हणलं तू येतो का रे मधातून. आंबेडकर नगरचे दोघं तिघं जण होते आणि एक निहाल म्हणायचा होता गलीमधला, त्यानं भावाला पकडून मारले चाकू.
आणि त्याचबरोबर तुमच्या आंबेडकर नगर, श्रावस्ती नगर, जय भीम नगर या भागामध्ये अवैध व्यवसायाविरुद्धची जी तक्रार आहे, तर येत्या 8 दिवसामध्ये एक स्पेशल मोहीम तुमच्या भागामध्ये घेऊन जे हे सर्व अवैध धंदे आहेत त्याच्यावर 100% पूर्णपणे कंट्रोल आणण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनातर्फे आम्ही करू.
याबरोबरच आजच्या क्राईम रिपोर्ट इथे संपला. पुन्हा भेटूया. नमस्कार.